नमस्कार मंडळी, तर आगरी कोळी बिग बॉसच्या घरामध्ये पहिला दिवस तर धमाकेदार झाला होता, पण दुसरा दिवस कसा असेल, काय काय घडेल हे मला तर अजून काही माहिती नाही, पण तुम्हाला बघायचं असेल तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघावी लागेल. पण एका गोष्टीची मी हमी तुम्हाला आता देतोय की आजच्या या दुसऱ्या दिवसाची जी सुरुवात आहे ना ती धमाकेदार होणार आहे, कारण आजच्या दुसऱ्या दिवसाची सुरुवात करण्यासाठी आपल्या आगरी कोळी बिग बॉसच्या घरामध्ये कोण येतंय सेलिब्रिटी गेस्ट म्हणून आगरी कोळी गीतांचा बेताज बादशाह सुरराजा, अर्थातच दिस सोन्याचा उंगवला फेम, आमचे सर्वांचे महाराष्ट्राचे लोकप्रिय सुप्रसिद्ध गायक केतन पाटील.
नमस्कार, जय आगरी कोळी, जय एकविरा.
तर दादा, आपला आगरी कोळी Big Boss हा कन्सेप्ट, ही संकल्पना कशी वाटली?
कन्सेप्ट एक नंबर आहे आणि बाहेर मी बघितलं सगळ्या लोकांमध्ये आपल्या समाजाच्या उत्सुकता आहे की काय चालू आहे नक्की, नवीन जो आपला हे घेतलाय तुम्ही करायला, त्याबद्दल खूप उत्सुकता आहे लोकांमध्ये.
तर आता या आगरी कोळी बिग बॉसच्या घरामध्ये आमच्या सगळ्या सदस्यांबरोबर तुमची भेटण्याची किती उत्सुकता होती?
खूप उत्सुकता होती, कारण आपल्या कलाकारांना कुठे प्लॅटफॉर्म उपलब्ध नसतं, तर आज तुम्ही हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलाय म्हणून बोललो चला आपण आपल्या कलाकारांना भेटूया, आपल्या माणसांना भेटूया, त्याचसाठी मी आज इथे आलेलो आहे.
तर या आगरी कोळी बिग बॉसच्या घरात दुसऱ्या दिवसाची सुरमय सुरुवात करण्यासाठी आगरी कोळी गीतांचा बेताज बादशाह अर्थातच आमचे केतन दादा जातील. आणि अजूनही आपल्या घरातल्या सदस्यांना माहित नाहीये की असा हा सुप्रसिद्ध गायक त्यांची झोप उडवण्यासाठी येतोय. कदाचित झोपले असतील पण त्यांची झोप उडणार आणि एन्जॉय करणार. या केतन दादा यांचं आपण स्वागत करूया आपल्या आगरी कोळी बिग बॉसच्या घरामध्ये.
चला चलो, कोणच दिसत नाही, सगळे गेले कुठे? थांब, सगळ्यांना बोलवतो आणि माझ्या तालावर नाचवतो. दिसे सोन्याचा उंगवला चैता पाकाचे महिन्याला,
ए, उठा उठा, सिंगर आले आपले, केतन सिंगर आले.
हिला उठवा पहिले.
अरे हिला उठवण्यासाठी जेसीबी लागेल, त्यांचं ठीक आहे.
ए जयश्री, चला चला, केतन दादा आले.
चला चला चला, केतन आले सिंगर.
चला.
बाबा हे ट्रक कुठला बघ.
हे आई माऊले तुझी मानाची पालखी निघाली करल्याला.
हे ठेवू ना लवकरच्या. अरे का पाणी
आवाज कसला आला? कोणतरी आला थांब.
कोण आलाय?
अरे सिंगर आले कोण?
पांडवांची ही कला, काला डोंगर तो फोडीला, नक्षी कोरून त्या दगडाला तुझा मंदिर घडविला. भक्त येतात तुझे जत्रेला, आई नवस तो फेराला. हे आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला. हे आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला. आई माऊलीचा
दादा जाम भारी वाटलं मला. Thank you, thank you आल्याबद्दल.
खूप भारी वाटलं आपल्याला. गाणी म्हणजे एकदम मस्त वाटलं.
खूप खूप अभिनंदन सर्व. जय एकविरा.
आजची सकाळ खूप भारी होती आपली.
जाम मजा आली.
आपली माणसं आले.
आपली माणसं यायलाच पाहिजेत ना, आपली माणसं यायलाच पाहिजेत.
सकाळ म्हणजे आपल्या नावाने झाली.
आणि सर्व कलाकारांचं खूप खूप अभिनंदन.
Thank you.
आणि खूप चर्चा चालू आहे तुमचे आणि जो तुम्ही करताय त्यासाठी तुमचं खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद, धन्यवाद.
तर मग काय घरातले सदस्य खुश आहात का?
एकदम.
कसा वाटला आगरी कोळी गीतांचा बेताज बादशाह केतन पाटील आज आगरी कोळी बिग बॉसच्या घरात आलाय.
आय माऊलीचा एकविरायचा.
तर चला घरातल्या सगळ्या सदस्यांनी लक्ष द्या,
दादा एक गाणं, एक गाणं, एक गाणं.
घरातल्या सगळ्या सदस्यांनी लक्ष द्या. आता गाणी घेतोय तर ठीक आहे, पण गाणी झाल्यावरती पहिले तुम्ही पटकन तयारी करा. आज दिवाळी तुमच्यासाठी भरपूर काय आज खाऊ आणलाय.
हो.
आणि ऐका, अरे
एक गाणं, एक गाणं, एक गाणं.
बिग बॉस सरप्राईज हारले का नाही? मला फटाके आणले का नाही?
दादा एक गाणं.
हे उत्सव भरले मानाचा दरवर्षाचे वर्षाचा, हे उत्सव भरले मानाचा दरवर्षाचे वर्षाचा. बोला उदो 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 माझे तिसाई आईचा, बोला उदो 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 माझे जरी मरी आईचा, बोला उदो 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 माझे तिसाई आईचा, बोला उदो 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 माझे जरी मरी आईचा.
तू आता बस इकडे, आम्ही फटाफट कपडे चेंज करतो आणि लगेच येतो.
चालेल चालेल, या पटापट.
आजची सकाळ मस्त गेली, दररोज परवाची बघून बघून कंटाळा आला.
बिग बॉस मला फटाके पाहिजे.
अरे कोण आहे रे? ए!
ए, थांब रे.
अरे खोल ना.
अरे मी आहे.
अरे खोल बाबा पटकन, दोऱ्याचे नाही मला.
अरे पंधरा मिनिटं थांब आता.
पंधरा मिनिटं?
थांब रे जरा.
अरे खोल ना बाबा.
अरे गप बस उकर.
बाबा दुसरा गावचा लागेल.
अरे कटाळा आला, दोन दिवस नुसती भांडणात भांडणार. सकाळ सकाळ काय
भूपेंद्र चल बरं आतमध्ये बघ चल.
काय
अरे पहिला बघते चल, मग समजेल.
जा ना, बघून दे ना तू.
तुमचं काय असतं करतोय आता?
चल जरा, तुझा डोका आउट होईल बघ जरा बघून.
आता नवीन काय आणले आई? काय झालं बोलता दाखव.
अरे तुझी बॅग बघ ना जरा.
ए ए, ती बॅग नीट ठेव जरा. झोपायला घेतली ती का उशी आहे का?
त्या बॅगेत तुझे सोनं भरील आहे.
सोना काय, चष्मा आहे, सामान आहे, नीट ठेव.
हो घे माहिती आहे, पन्नास रुपयाचा चष्मा नाही ना मोठा बाता मारते.
हो, नीट ठेव पहिले, नीट ठेव, नीट ठेव.
चल चल, माझी बॅग मला भेटतस नाही.
मीच पण भेटली तुला काही समजा ना, तुला समजा ना का? हा, तुला का मीच भेटले का?
तुमच्या काय चाललंय? तुम्हीच आग लावली असेल ना कल्लावे.
ए मी नाही आग लावत धंदा करता काही तू शिंदे मला नको सांगू.
हा ना समजते, दिसते का दिसते?
हा बघ पहिला जाऊन त्याला कोणी सांगितलं
अरे पण नीट ठेवा
हा समजते ते.
हा.
तिला
तुम्ही दोघं त्यांची आले ना, तूच गेली ना तरी सांगलं तुझी बॅगेला बघ काय चाललंय.
अरे मी सांगायला गेलती का?
मग आता आम्ही
तर तरी मीच भेटले ओके. हा
तू बॅग ऐकून आयला, तू भांडणं करायला या.
तिचा कला ऐकून तिला
हे माझं मी तर
हा बा,
ते
नाही ऐकलं हिने.
तीच
दिसला ना का?
अरे याला
सांगून आली ना तुझी येताना बॅग बघितलं ना
चल हिच्या नादी लागेल, बेकार आहे एक
तिची
आम्ही.
नंबर.
बॅग दिसणार नाही का हिला?
हा ना, आमच्या बॅगा बॅगा फेकतात. बिग बॉस तुमच्या घरात शिव देवाला अलाउड आहे का सांगा जरा.
आतमध्ये कसला गोंगाट चालू आहे? ताईला विचारू. ताई, आतमध्ये कसला गोंगाट चालू होता? एवढा आवाज येत होता.
अरे ती निक्की आणि तो भूपेंद्र अरे काय घाणघाण शिव्या देतात बाबा.
हा काय बोलतोय?
मग जाम बेकार शिव्या देतात.
आपल्याला पण आता काहीतरी बोलायला लागेल जरा. आता शांत बसून काय चालणार नाही.
मग आपल्याला पण काहीतरी करायला लागेल बाबा, नाहीतर जमणार नाही आपल्याला बाबा. काय माहिती.
हा ना, चल.
जायला नीट आंघोळ पण करून देत नाही पीएम. कुठे गेला ह्यो आता? जा रे काल्या, आंघोळ कर मेल्या.
जा. जाम टाइम लावला तुम्ही. बाबा बाबा यांनी जाम टाइम लावला.
ए कोण गेलाय?
अरे दुकान करून तरी दे बाबा.
अरे उघड. अरे अरे जाम घालन झाले, उघड ना.
अरे थांब बाबा, थांब ना. तुझी गालन म्हणजे तर माझी हालत बेकार म्हणजे.
मग काय करू?
थांब जरा दोन मिनिटं थांब.
काय दोन मिनिटं? अरे इथं लागायचो. अरे जास्त फास्ट आहे.
आ.
अरे अजून का नाही पोटामध्ये अजून कल मारायला लागले. अरे वली आली काय जड्डी?
आ.
अरे आता निघाला येऊ.
लय सुख भेटला. अरे जा, तुला तर पक्की घायवल ती.
बाबा बाबा यो वास आहे का काय? नाचलेला कुत्रा तरी पारवडला, एवढा घाण वास आहे. मी नाही राहील बाबा, जाऊन दे तिकडे जाऊन दे.
अरे जरा घालू धाव, काय चाललंय आपलं पास?
तू आवरा कुशीन कुठे चालले?
उशीर म्हणजे सुख कलले कलले सुख कलले.
काय झालं काय पण?
अरे जीवनामधला सगळ्यात भारी सुख भेटतो ना, तो सुख मला भेटला.
हा तवाच वास सुटले. शी, हात धुतले का? हात धुतले का? हल, हल, हल.
तर मंडळी, आपल्या आगरी कोळी बिग बॉसच्या घरामध्ये जशी सकाळ धमाकेदार झाली, आपले लाडके गायक केतन पाटील यांना तुम्ही पाहिलं, आपल्या सोबत ते तर आपल्या बिग बॉसच्या घरात आहेत, पण जसं मी तुम्हाला सांगितलं होतं पहिल्या एपिसोडमध्ये की आपल्या घरातील सदस्य तेवढ्यापुरता मर्यादित राहणार नाहीये, त्यामुळे आता या सदस्यांमध्ये एक वाईल्ड कार्ड एंट्री आपण दिलेली आहे. हो, आपल्या आगरी कोळी बिग बॉसच्या घरामध्ये आता वाईल्ड कार्ड मेंबर म्हणून कोण येतंय तुम्हाला माहितीये का? हे आग आग बन्सी बन्सी तुला हिस्सा देव सांग कनिशी, गाणी तर तुम्ही ऐकलंच असेल. हो, याच गाण्याची फेम घेऊन जे आज सोशल मीडियावरती सुप्रसिद्ध झालेले आहेत आमच्या सर्वांच्या लाडक्या अग अग बन्शी फेम वासंती मावशी आपल्या सोबत आहेत.
नमस्कार, जय आगरी कोळी.
आई, अं, कसं वाटतं आपल्या बिग बॉस आगरी बिग बॉसच्या घरात आता तुम्ही जा डायरेक्ट, तर कसं वाटतं?
माझे पोर आनंद वाटते, मला आनंद झाले, कारण म- दिवाळीसाठी माझ्या पोरांना काय नाही ना, मी घेऊन आले ते दिवाळी.
मग आम्ही पण दिला असता, पण तुम्ही आणला एवढा.
हा, मी पण आणले माझ्या पोरांना, असू दे बरं.
पण अं, पहिला एपिसोड बघला का?
हा, बघितलं रे, मजा आली.
मजा आली? पण ही पोरं भांडण किती आतमध्ये?
मग त्यांना मग त्यांनाच अं, बरोबर करते मी, त्यासाठी तर इथे आले मी.
सगळ्यांना वाटणी असेल ना त्यामध्ये आई आता येतात आपल्या बिग बॉसच्या घरात आणि आपल्या सदस्यांना माहित नाही, त्यांना दिवाळीचा एवढा आईने फराळ आणला, एवढा खाऊ आणले.
हा, वाटणी आणते सगळ्यांना. हा. हा.
तर या आपल्या वासंती आईची रॉयल एंट्री बघूया. आणि सगळ्यात पहिली गोष्ट की आपले सिंगर केतन दादा पण तिथे आहेत आणि आपले सदस्य पहिले त्यांच्यामध्ये पूर्ण आहेत की त्यांच्यासोबत बोलतायत काय, पण आईला बघितल्यावर ते सगळे शॉक होतील, ही मी गॅरंटी देतो तुम्हाला. पण आता बघूया आईची एंट्री बिग बॉसच्या घरात काय काय धुमाकूल घालते. चल या आई. आगरी कोळी बिग बॉसच्या घरातील सगळ्या सदस्य इथे लक्ष द्या.
अरे मस्त साड्या घातल्या ना आज.
हो ना.
की आपण बिग बॉसला सांगूया. बिग बॉस, बिग बॉस, आज आम्ही ना मस्त मॅचिंग साड्या घातल्या. कसे दिसतोय?
Same same.
ताई.
काय रे?
दिवाळी आली, चिवड्याची आठवण येते.
ताई चकल्या.
ताई शंकर पाले.
कोण ते बिग बॉसला सांग ना द्यायला.
अरे जर आम्ही घरा असतो तर बनवून खाल्ले असते आपल्या.
धमाकेदार वाईल्ड कार्ड एंट्री होणार आहे.
बिग बॉस मला हातातून रॉकेट सोडायचं, प्लीज फटाका पाठवा ना.
योच मोठा बॉम्ब आहे बिग बॉस याचा, काय करायचं सांगा.
भारी तयारी केली ना.
ए भाऊ, वाईल्ड एंट्री आली वाटतं माझी तरी. चला बघू, चला. ए, झाले.
निघ तिकडं.
रोजचाच आहे यांचा.
आंब्याची डांगली आज टांगली मांडवाला, आमचे रवी दादा नवऱ्याचे.
तरी आला.
ए,
बिग बॉस.
चला घरातल्या सगळ्या सदस्यांनी लक्ष द्या. घरांचे सगळे सदस्यही लक्ष द्या.
ही साडी चमकवली.
एक काम करा, ज्यांना गोंगाट घालत असेल ते बाहेर जा. अरे लक्ष ठेवा, काय चाललंय तुमचा ती ब तुम्हाला आवरा खायला घेऊन आले, एक दिवसान खपवायचं आहे का?
नाही बिग बॉस चिवरा.
तर चला घरांचे सगळे सदस्य आपापल्या जागेवर बसून घ्या.
Thank you Big Boss दिवाळीच्या करंजा पाठवल्याबद्दल.
माझ्या पोराला दे, दे माझ्या पोराला.
बिग बॉस हा बोनस आहे का तुमचा?
बाबा
खातो.
वाटून खा बाबा, सगळी जण.
बोनस दिलाय मला.
अरे, बारीक पोरांना.
खातो मी आता.
Thank you Big Boss दिवाळीच्या करंजा मला खावायला दिल्याबद्दल.
सगळे हा.
बरं, हे मला देत नाही बघ.
काय रे बा, भानगडी करू नको.
आणि सगळी सफरचंद चोरली पीएमनी.
काय बा? नको.
मला बिग बॉसने बोनस दिलाय.
सगळी सगळी खा मिळून खा. सगळी जण वाटून खा बाबांनो.
बिग बॉस यांनी आले ऍपल घेतला.
तुमच्यासाठी आणलंय ना मी.
तू आईली जाम भारी वाटला. तू आईली जाम भारी वाटला. आता आपण खाल्ले पण तर केतन दादा गाणं बोलतो जाम मज्जा येते.
बरं, मला देत नाही.
हा, चला नाचूया ना आपण.
बन्सी बन्सी तुला हिस्सा देव सांगतानशी, आग आग बन्सी बन्सी तुला हिस्सा देव सांगतानशी, तुझ्या लग्नाला व्याधी पैसे आणले कणशी कणशी, तुझ्या लग्नाला व्याधी पैसे आणले कणशी कणशी, आग आग बन्सी बन्सी तुला हिस्सा देव सांगतानशी, आग आग बन्सी बन्सी तुला हिस्सा देव सांगतानशी.
ए, मी काय सांगते, थांब. पण मग धावला पण आज बोलतो ना बाबा तू.
बरं, धावला बोलतो ना.
मग बोलू
हे धावले, गप्पा, गप्पा.
तर घरांचे सदस्यही लक्ष द्या. तुम्हाला माहिती आहे का पोराहो, ब आपली फक्त ऍक्टिंगच ना करीत.
मग
बच धवलं ऐकलाय का धवलं? अरे ब होऊन जाऊ दे एक धवला.
होऊ दे, होऊ दे, बोल बोल.
अगं आपले परंपरेत आपण आगरी कोळी आहोत. आपले परंपरा लग्नाचे मध्ये लग्नामध्ये पहिले गणेशाची पूजा करीत जाते ना आपली.
हो.
गणेशाची पहिले पूजा होते, तेव्हा दुसरी देवाची पूजा करतो आपण, खंडोबाची करतो, एकविरा मातेची करतो, सगळ्याची आपण पूजा करतो. तर पहिले मी धवला गावते तेव्हा गणेशाची पूजा करतो. गण ये गणपती, गण ये गणपती, नमिली सरस्वती, नमिली सरस्वती, चंदनाचे पाटा गणेश पूजावती, चंदनाचे पाटा गणेश पूजावती, सुपारीचे माना गणेश पूजावती, नारळाचे माना गणेश पूजावती, जायस्वंतीचे फुला गणेश पूजावती, हळदीचे फुला गणेश पूजावती, ब्राह्मणाचे गणेश पूजावती नवऱ्याचे माना गणेश पूजावती गण हे गणपती नमिली सरस्वती.
थांब, कुठं वाटशील?
आता पोऱ्या, तुझ्या बायकोचं नाव काय?
बिजली, बिजली.
याच्या बायकोला बिग बॉस बिजली.
मल्यान ब्यांडा मोठा शांडा यो बिजली मल्यान ब्यांडा मोठा शांडा यो बिजली नावरी. मल्यान खुर्ची मोठी मिर
मोठी
तुझं नाव काय? अक्षय. मल्यान मिरची मोठी खुर्ची ती अक्षया नवऱ्याची. मल्यान मिरची मोठी खुर्ची ती अक्षया नवऱ्याची. लय भारी, लय भारी.
अक्षयच्या बायकोचं नाव काय? बिजली.
मागून मला येते इथं.
आई जाम भारी वाटलं तू आली म्हणून हा का?
बिग बॉस अक्षयच्या बायकोचं नाव बिजली, बघून आम्हाला येते येते.
ए, तुला पहिलं सांग बा, बायको उलटा नाही बोलता का?
बायको कोण बोलते?
बिग बॉस, मी बिग बॉस मी पर्सनल पर्सनल गोष्टी मी ऐकून घेणार नाही.
बरं, अशीच आहेत पोरं आल्यापासून भांडणं करतात.
यो यो काला वाटर यो.
ए, काला
ब एक बोलू के तू जाऊला ना इतका भारी बोललीस ना, म्हणजे सकाळपासून कशी कशी तोबारा बघलेलो आता लय झाले. एक जाऊला मी पण बोलतो, उद्या जाईल हिच्या गावा हिच्या अंगाला मसाला लावा.
तुला बोलला. तुला बोलला इशारा करून.
मी त्यांचे बोलायला मी त्यांना रिप्लाय कला करू.
ते झालं काय?
मसाला काय हे तालाशे
ए अक्कल कशी आधार गप्प बसा.
ए, ऐका ना, ताई काहीतरी बोलतो, ऐका ना जरा.
दोन आपण तर इथं आहोत, आपल्याला माहिती नाही बाहेर क चालले क वातावरण आहे. आता केतनदा आले बाहेरची, तर केतनदा आता आपल्या स्वर्गीय दिबा पाटलांचं नाव विमानतळाला पडणार होतं, तर तिथं बोलतो मोर्चा पण काढलेला, पक्की म्हणजे हे काढलेली.
सगळा झाला, पण आपल्या समाजाची दिशाभूल केलेली आहे.
काय बोलतो?
हा, उद्घाटन, विमानतळाचं उद्घाटन झाला, पण आपल्या दिवा पाटलांच्या नावाचा काहीच अजूनपर्यंत ठोस निर्णय झालेला नाही.
अरे पण केतनदा एवढा मोठा मोर्चा निघलाय जनसंख्येने, आम्हाला तर असं वाटलं नाव पडलं असेल.
हो, नाही दिला, नाव नाही दिला अजून. फक्त बोलतायत की नाव देऊ, केंद्राकडे प्रस्ताव आहे, पण काय नाही. उद्घाटन झाला विमानतळाचा, सरकारने दिशाभूल केली आहे.
म्हणजे आपली आपल्या समाजाची फसवणूक झाली.
आणि आता आपल्या भूमिपुत्रांमध्ये आपसमध्ये सध्या वादविवाद लावून दिलेले आहेत.
हो, बरोबर आहे.
आणि आता कधी नाव देतील ते बोलतात प्रस्ताव दिलेला आहे, आता बघूया.
आता परत मोर्चा काढायलाच लागणार आहे आपल्याला आणि आपल्या समाजातल्या सर्वांनी त्या मोर्चांमध्ये सामील व्हायचंच आहे.
हो.
तो कोणत्या पण पक्षाने काढू दे, कोणत्याही, पण आपण भूमिपुत्र म्हणून त्यामध्ये सामील व्हायचंय.
थांबायचं नाही.
थांबायचं नाही. आपल्या
दादा, जरी जरी आम्ही ना घराच्या बाहेर नसलो तरी आम्ही इथून हा, आम्ही नक्की आमचा जेवढा आवाज आहे आपल्या समाजाचा नक्की नक्की एकदम.
इथून. ना, मला काय बोलायचं आहे, आपल्या समाजात सगळे सगळे मोठे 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 नेते झालेले आहेत, सगळे सगळ्या पक्षामध्ये वेगवेगळ्या, पण ते पक्ष सोडा, सगळ्यांनी एकजूट होऊन
आपली गावकी आणि भावकी एकत्र आली पाहिजे.
दिबा पाटलांचा.
तर मग काय घरांचे सदस्य हो, केतन पाटील आला, आपली लाराची आई आली, कसा वाटला?
जाम भारी, जाम भारी वाटला.
पण आता केतन दादाला तुमच्या बरोबर किती दिवस ठेवायचा?
राहू दे ना बिग बॉस.
पाच दिवस थांब दे.
तर चला आता केतन दादाला आपल्या घरी जायचं वेळ आलेले आहे. तर धन्यवाद महाराष्ट्राचे लोकप्रिय गायक आगरी कोळी गीतांचा बेताज बादशाह केतन पाटील यांचा आम्ही आगरी कोळी बिग बॉसच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो. आपण सर्वांना एकदा केतन दादासाठी जोरात टाळ्या वाजवा.
बिग बॉस, बिग बॉस जाण्याच्या पहिले दादाकडून एक गाणं व्हायलाच पाहिजे.
पण ऐका ऐका सगळ्याही, आता आपण ज्या विषयासाठी लढताव, आपण सगळं आगरी कोळी, खराडी, कुणबी, भूमिपुत्र ज्या विषयासाठी लढताव तो म्हणजे कुठला विषय? आपल्या नवी मुंबईच्या विमानतळाला नाव कोणाचा? मग येऊ गाणी पण आता कोणचा झाला पाहिजे? केतन दादा होऊ दे.
ए भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करत सुटलाय. भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करत सुटलाय. सहन करणार नाही चल, सहन करणार नाही चल, दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ.
धन्यवाद आल्याबद्दल, धन्यवाद.
खूप भारी वाटलं केतन तू आल्याबद्दल आणि आम्ही जाम नाचलो.
सर्वांचं खूप खूप अभिनंदन.
दिवस एक नंबर.
मस्त गेला आजचा दिवस.
खूप भारी गेला अजून.
चला तुम्ही बसूनच राहिला.
केतन
सर्वांनी नीट राहा, भांडणं करू नका आणि असंच आपल्या समाजाचं नाव उंचावर नेत राहा.
हो दादा, धन्यवाद आल्याबद्दल.
आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटलांचं नाव लागलंच पाहिजे.
त्याच्यासाठी सर्वांनी एकत्र यायचंच आहे. तुम्ही इथून प्रयत्न करा, बाकी सर्व भूमिपुत्र एकत्र येऊन हाच प्रयत्न करा.
नक्की नक्की.
दिबा पाटलांचा.
बाय दादा.
Bye bye.
ए, मजा आली ना? काय ना, मजा आली. ए दे रे इथं वागते.
ए, आणि काय रे तुम्ही किती काय तुमचा आवाज हा? पाहुणे आले तेव्हा.
बिग बॉस, तुम्ही आता फराल पाठवले आम्हाला चिवऱ्या, शंकरपाळ्या, लाडू. आता ये यांचे मी घशान घालून येत आहो ना तर नुसती बावारती.
काय काय शंकरपाळ्या नाही ग?
चिवऱ्या.
शंकरपाळ्या.
गो माना दे गो.
ए, जेवायला नाही का ताई?
आता ताट झाला.
ताई, जेवायला.
हा, हा, जेव- आता जेवायला.
भूक लागली.
अरे मी काय सांगतो तुम्हाला, काय फक्त निसं फराळच खावायचं आहे?
नाही.
जेवायचं नाही का?
नाही.
मग आम्हाला कॅप्टन्सी आहे ना, सगळ्यांना कामं म्हटलं माहिती आहे ना?
हो.
चला सगळ्यांना आपापली कामं करा ना सगळ्यांना. आज व्हेज वाल्यांना व्हेज पण आहे, नॉनव्हेज वाल्यांना पण काहीतरी स्पेशल आहे. चला.
पण मी आज जेवायला बनवणार नाही कारण
मी पण नाही.
कोण बनवल?
दुसरं कोण बनवलं?
सगळ्यांना वाटून देतो.
आम्हाला नाही जेवण आता.
काही टेन्शन नाही, सगळ्यांना वाटून देतो. आता मी
अरे पण मी काय म्हणते, नेहमी आम्हीच का जेवण बनवायचं?
अरे तुम्ही चांगलं बनवता म्हणून.
आम्हाला ये- आणि आम्हाला येत पण नाही.
सगळ्यांनी जेवण आपण वाटून बनवायचं आहे. बिग बॉस या टायमिंगला स्पेशल पण काहीतरी ठरलेलं आहे. तर चला सगळ्यांनी कामाला लागा. चला.
पोरी ऐसा नको, आपण आगरी कोली आहो. चार पाच भाकरी टाक जा आणि बोंबलाची बोंबलाची चटणी कर ना, जवला कर.
सगळं भेटेल. बिग बॉस तुमच्यासाठी आज स्पेशल बोंबीलच पाठवलंय.
बरं, काय सांगितलंय? कॅप्टनला सांगितलं, कॅप्टन तूच बनव.
कॅप्टन
मी फक्त बनवीन, कापाची कामं तर तुम्हालाच देईन.
सगळे सगळे मला सगळे सगळे.
सगळ्यांनी.
चल आपण काय करणार?
सगळ्यांनी बनवूया.
चला भाकरी टाकायच्या.
बोंबील बघा, बोंबील बटाटा.
मी माझं काम करणार आहे. आजी मला मॅगीच बनवता येते काय?
आज आमच्याकडे बोंबील बटाटा बनणार आहे मस्तपैकी झणझणीत.
बर मावरा असते पण चिंबोरी कला वाले नसते.
मॅगी येते मला
काय?
आई येडा येतो, जाऊ दे जाऊ दे.
ब एक एक म्हणे दे म्हणा ऐकून
एक अख्खा जेव.
बाबा मग तर कार पण येईल.
बघा, अक्कल माशी.
ए, तुला काय खायचे?
चिंबोरी ती पण वाळवलेली.
वाळवलेली पाहिजे.
बिग बॉस आजपर्यंत सगळा सुकलेला मावरा बघितला, पण सुकलेली कधी चिंबोरी बघितलीच नाही. मला बघायचीच आहे. तुला बघायची आहे का?
बघायचे मला पण.
मग
ए, चला ना पटकन, आम्ही एकटे काम करू. चल चालू.
सुकलेली चिंबोरी पाहिजे त्याला, असं चालतंय की?
थोडीशी बोंबील यांना पुरतील का? याच्यात बटाटा टाकायला लागला अक्षय.
ए, तुला कांदा कापता येतो?
नाही.
बटाटा लागेल. हे बटाटे
काप ना. मला उचलायला काम दिलंय.
बोंबला डोका बघ आधी असं.
इकडे बघा, बोंबलात बटाटा असल्याशिवाय बोंबील बटाट्याला मजा येत
ए, ए, तुला आपल्या कॅप्टनला हातात येतोय का?
अरे कामं करा ना, माझी बटाटे सोलून पण झाली, तुमचं काय चाललंय?
नाही. कॅप्टन म्हणजे आपल्या अंगावर ओढेल का?
हा.
अरे मग पहिला कामं
ए,
करा, आमचं काम करता.
दिखावा करायचा असेल ना की कुणी दिखावा?
हा.
ए, या असं ना बाबा, आम्ही
ए, किती पाणी पिशील? चल
बिग बॉस आमच्या कॅप्टन बघा ना, कॅप्टन
हा बघ. ए कॅप्टन, याला सांग काम काहीतरी.
म्हणजे
ए, काम कर
ए, ए, गप.
या माशात धोका पैसा. हा, तुम्हाला समजा आता जेवण करायचं आहे, जेवण करा ज्या सगळी जण एकत्र कधी भांडण
बरं, येऊन इथं
यो नुसतं खायचं काम करतात तांबुट्या.
हा?
ए कालू.
त्या पोरी जेवण बनवतात ना आता. मग तुम्ही कशाला चिडचिड करता तिच्याजवळ?
तुमच्या बरं, तुमच्या बायका आंबूट लागला.
हा?
घाण बघ.
चिडचिड करता, बनवतात ना जेवण.
बस शांत शांत.
तुला भात घालायचा आहे का?
बरं, तुला त्रास होईल यांचा नको, ये, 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 ये. ये बाबा इथं ये, काम करू आम्ही कांदा सोलू ये.
ए,
तुम्हीच करा, आम्ही नाही करत.
हा?
तू गाणी
बरं, मी काय बोलतो ऐक.
आम्हाला
सगळी- बरं,
अरे पण किचन मध्ये कला गर्दी करतात, चला आपण बाहेर.
बरं, ऐक, सगळी कामं ए, ऐका, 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 ऐका.
यो काय कामं नाही करत, यो काय कामं नाही
मी- मी-
ए, तुम्ही कामं नाही करत, बाहेर जा. बरं, ऐक, सगळी कामं करतील, तू आपला दौला घे इथं.
हा.
आम्ही आम्ही काम करतो, दौला घे.
तो धावला बोलून बोलून मला काला बरं तुम्ही.
मी काय म्हणतो?
अरे यांच्या तोंडाला चव बाकीच आहे.
ए, तुला चांगलं का बनवायला? तुला चांगले बनवायला?
नाही, नाही, पण भूपेंद्र, तू काय काम करा, तू भात घालून घे, चल बाबा, तू भात घाल पहिले.
मध्ये मध्ये बोलायला जावं.
त्याचं नाव भूपेंद्र आहे.
ए, ज्या तुम्ही काम नाही करत नाही इथं बाहेर चला.
तो आहे तो. भूपेंद्र.
आम्हाला
ए, गप्प बसा, मी तुम्हाला गाणी बोलते, तुम्ही करा पोरींनो जेवण.
हा, बोल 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 बोल.
तुम्ही जेवण करा.
बोल तू.
गोरा का चालते माग धुलवराऊर, गोरा का चालते धुलवराऊर, गोऱ्या ओ बैसुनी
ओय, भाजी केला तुम्ही.
अक्षय नवऱ्या
माग का पायी ते, गोऱ्या ओ बैसुनी पिया माग का पायी ते, माग मी पायी ते, माझे बाबाची वाटू माग मी पायी ते.
बस बस चला, ही कामं करत नाही. अरे
बस, एक काला घोडा
नाही, सफेद घोडा. ए, बस, बस.
बाप मंडपी मी
ए, बस जाऊ दे. बस, हे काम नाही करत.
पहिल्या दिवशी गाडी पहिल्या दिवशी गाडी
अरे, पप्पांना जरा कामाचं करून दे.
मी चाललो बाहेर, मी चाललो बाहेर, ए, मी चाललो बाहेर, चला.
चला आपण करा पोरींनो जेवण.
चला, चला.
हा, यांची
बस, तुला घेऊन जा बाहेर.
तुझ्या हाताला लय भारी चव. तू आम्ही सगळं टाकून देतो, तू फोडणीवर टाक ना.
ते ते जे.
या बिग बॉस कौशी सूर्य बोंबील कापतान कापतान एवढी मोरी असताना ती सूर्य कापतान तर कापत का नाही?
बिग बॉस हे बघा.
हे बघा, ती यांच्यावरतीच कापणार हे पण समज नाही. एवढं बिग बॉसने सोय केली आपल्याला. चल मोरी विरी दाखवतो कापून हे लवकर.